हाय, आता मी बनवणार आहे दुधाचा चहा. इथं 2 कप दूध घेते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता गॅस ऑन करते. इथं मी गॅस बारीक केलेला आहे. ते टाकणार आहे चहा पावडर आणि आता आपल्याला टाकायचं आहे आलं. हे खिसून घ्यायचं आहे आपल्याला आणि असं वरून टाकायचं आहे. त्यामध्ये टाकणार आहे साखर. इथं मस्त असा आपला घट्ट दुधाचा चहा झालेला आहे. त्याला थोडे उकळी येऊस तर आपल्याला ठेवायचं आहे. इथं आपला चहा तयार झालेला आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.